नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोवंश जनावरांची वाहतूक करणाऱ्या 3 आरोपीला पकडून 3 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, कंधार पोलिसांची कामगिरी. अविनाश कुमार पोलीस अधीक्षक नांदेड यांनी ऑपरेशन फ्लॅश आउट अंतर्गत अवैध जनावरांची वाहतूक करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक चंद्रकांत जाधव यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली. माहिती अनुसार जाम मार्गे कंधारकडे एक पिकअप वाहन क्रमांक MS 26 BE 8548 मध्ये गोवंश जातीची जनावरे कोंबून नेत आहेत अशी गोपनीय माहिती मिळाल्याने त्यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक गोपाळ इंद्राळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Mahagaonkar, police head constable Shrirame, police निरीक्षक टाकरस, पोलीस कॉन्स्टेबल जुने, पोलीस कॉन्स्टेबल धुतमल असे पोलीस पथक तयार करून त्यांना सदर भागात रवाना करून त्यांच्या मार्फत सदर वाहनास मौजे दिग्रजजवळ रोडवर थांबून त्यांची पाहणी केली असता त्यात गोवंश जातीचे 3 बैल किंमत 1,05,000 रुपये व पिकअप वाहन किंमत 2 लाख रुपये असा एकूण 3,05,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. गोवंश बैल जातीचे 3 जनावरे निर्दयतेने बांधून नेणारे 1 रिजवान खदीर कुरेशी, 2 रौफ मस्तान कुरेशी, 3 अंकुश रेशमाजी कांबळे वाहन चालक यांच्या विरुद्ध कंधार पोलीस स्टेशन कंधार गुन्हा रजिस्टर नंबर 320/2024 प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम 1960 कलम 11 क घ ड च व महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा कलम 5 अ 5 ब व मोटार वाहन कायदा कलम 66/192 असा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी अविनाश कुमार पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर अश्विनी जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी कंधार यांच्या मार्गदर्शनाखाली कंधार पोलीस स्टेशनचे चंद्रकांत जाधव, पोलीस निरीक्षक गोपाल इंद्राळे, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Mahagaonkar, police head constable Rajesh Shrirame, police Naik Prakash Takras, police constable June Dhutmal, Ramesh Jogpete यांच्या पथकाने केले. वरिष्ठांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.